सुरुवातीलाच, त्यामुळे ती इमारत उभी राहण्यासाठी मदत झाली. तर अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी असतात त्यामुळे ही नेते मंडळी समाजाला पुढे नेण्यासाठी आणि सतत जसं समुद्रामध्ये ते काय दीपग्रह असतं आणि ते बोटींना मार्गदर्शन करत असतं, कुठे खडक आहे कुठे काय आहे, तर ही सगळी मंडळी दीपग्रहासारखी, प्रामुख्याने शरद पवार साहेबांच्यासारखी मंडळी दीपस्तंभासारखी त्या समुद्रामध्ये वर्षानुवर्ष अनंतकालासाठी उभी आहेत. आणि म्हणून आपण सर्व मंडळी आजही जो निकाल काही लागला तो निकाल लागून सुद्धा, म्हणजे आमच्या प्रशांत साहेबांनी 6-7 हजार मतच कमी पडली, जरा थोडक्या शेवटी थोडक्यासाठी थोडी जरा काहीतरी कुठेतरी कमी पडलं असणार, परंतु इतकी चांगली फाईट दिली ती शरद पवारांच्यामुळे, शरद पवार साहेबांच्यामुळेच. म्हणून कोणत्याही प्रकारचं संकट आलं तरी त्या संकटाला न डगमगता शरद पवार साहेब पहिले की त्यांनी निकाल लागल्याच्या दुसऱ्या दिवशी सांगितलं मी बाहेर पडणार, मी काय घरात बसणार नाही. तर अशा प्रकारे संकटांना सुद्धा डोक्यावर घेणं, शिंगावर घेणं आणि त्याला सुद्धा संधीमध्ये रूपांतर करणं हे फक्त शरद पवार साहेबच करू शकतात. आणि अशा नेत्याला विनम्र म्हणजे असं आता मगाशी हे म्हणाले की शुभेच्छा देण्या इतपत आम्ही मोठी नाही, पण खरंच शतक महोत्सवाकडे शतायुषी व्हावे यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि माझी पर्सनल शुभेच्छा त्यांना देण्यासाठी मी या ठिकाणी उभी राहिले. मला या ठिकाणी बोलावलं याबद्दल धन्यवाद.
त्यानंतर मी शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोदजी झगडे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संस्थापक सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्त आयोजित ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सन्मान याकरता विचारमंचकावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिपळूण तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय रमेशभाई कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष सन्माननीय कोतवाडकर मॅडम, ज्यांचे आपण आताच विचार ऐकले त्या जांभेकर मॅडम, सन्माननीय श्री शेठ काटकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष माझे मित्र सन्माननीय मनोजभाई अटरेकर, सन्माननीय शहर अध्यक्ष रतनजी पवार आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, विशेषतः या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेली सर्व ज्येष्ठ मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पत्रकार. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व असणारी अशी काही व्यक्तिमत्व, ज्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास जेव्हा आपण पाहतो तेव्हा दोन नावं प्रामुख्यानं घेतली जातात. ते एक म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आणि दुसरं नाव ते म्हणजे पवार साहेबांचं नाव. गेले अनेक वर्षामध्ये अनेक शतकं, अनेक अनेक दशकं ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आणि खऱ्या अर्थानं इतक्या वर्षामध्ये महाराष्ट्र जो आज प्रगतीपथावर आहे, मग तो कृषी क्षेत्रामध्ये असू दे, औद्योगिक क्षेत्रामध्ये असू दे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असू दे, महाराष्ट्र इतके वर्ष भारतामध्ये ज्या प्रमुख अग्रणी राज्यामध्ये राहिला त्यामध्ये महत्त्वाचा जो वाटा आहे तो पवार साहेबांचा. आज देखील देशाच्या राजकारणामध्ये कोणत्याही पक्षाचे पदाधिकारी असले, सत्ता कोणत्याही पक्षाची असू दे, कोणत्याही राज्यात असू दे, एखादं मोठं अनिष्ट येतं एखाद्या राज्यावर किंवा देशावर एखाद्या अडचणीचा विषय येतो, त्यामुळे त्यावेळेला नक्कीच त्या त्या ठिकाणचे राजकारणी, त्या त्या ठिकाणचे प्रमुख मंडळी ही नेहमीच पवार साहेबांचं मार्गदर्शन घेत असते. पवार साहेबांच्या विषयी जर बोलायचं झालं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की 84 वर्ष देखील एखाद्या तरुणाला देखील लाजवतील अशा प्रकारचं कर्तृत्व, अशा प्रकारचं काम करणारं राजकीय.